हॅलो, Chav Nashikchi या चॅनलमध्ये माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे ना ही शेपूची भाजी आहे. ही शेपूची भाजी तुम्ही बघू शकता, एकदम छान आणि एकदम फ्रेश अशी भाजी आहे आपल्याकडं आज. तर आपण आहे ना खूप सुंदर अशी आज शेपूची भाजी बनवणार आहे. आता ही भाजी तुम्ही बघितली, मी निवडलेली आहे, छान जोडी आणलेली होती, निवडून मस्त दाखवलेली तुम्हाला. आता पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायची आपल्याला. 2 ते 3 पाण्याने अशी मस्त भाजी धुवायची, कारण खाली जी माती राहते ना आपल्याकडनं, तुम्ही बघा 3 पाण्याने जर धुतली तुम्हाला अशी थोडी थोडी माती वगैरे असं काळपटपणा भाजीमध्ये बघायला भेटेल. शेतातली भाजी असते, माती मुळांना माती वगैरे असते. तर चला आपण रेसिपी बघूया आता याची. हिरवी मिरची आपल्याकडं मस्त फ्रेश, मस्त लसूणच्या पाकळ्या मी सोललेल्या आहे. शेंगदाणे खूप कमी टाकणार आहे मी, फक्त दाखवले तुम्हाला. आता मिरच्यांमध्ये दळण्यासाठी मला 2-4 शेंगदाणे थोडीशी टाकायची, जास्त काही टाकणार नाही मी. मूगडाळ भिजत टाकलेली मी आता. तर आपल्याला मूगडाळ टाकून आहे ना तव्यावरची अशी सुंदर मस्त झणझणीत हिरव्या मिरच्यांची अशी भाजी बनवायची. भाजी तव्यावरची तुम्ही म्हणशाल खूप कोरडी तर नाही, आपल्याला थोडंसं पाणी वगैरे टाकून अशी छान भाजी बनवणार आहे मी. हा तवा गरम झालेला आहे. आता हा जिरे आणि मोहरीचा तडका आपल्याला द्यायचा आहे. <clears throat> आणि तुम्ही ना ही भाजी ना एकदा बनवून बघायची सगळ्यांनी, खूप सुंदर लागते. आपण आहे ना वेगवेगळ्या 2 भाज्या बघून म्हणजे बघायच्या आहे आपल्याला. आता हा हिंग टाकलेला आहे मी याच्यामध्ये आणि लोखंडी तवा आहे माझा हा. भाज्या अशा चविष्ट आणि खूप सुंदर लागतात त्याच्यावरच्या. अशा थंडीच्या दिवसात आहे ना कधीतरी वाटतं वेगळं असं काहीतरी खावं तरी बघा. हा मस्त मी ना तुम्हाला जे जे मटेरियल दाखवलं ना, थोडीशी शेंगदाणे ना, खूप नाही, तुम्ही बघू शकता याच्यावरून तुम्ही अंदाज काढू शकता मी किती शेंगदाणे टाकलेले असतील. हिरवी मिरची लसूण हे दळलेलं आहे आणि हिरवी मिरची त्याच्यामध्ये ना ती नुसती दळली जात नाही, तर आपण आहे ना शेंगदाणे टाकून आहे ना हिला मस्त बारीक केलेलं आहे. तर या उचटणीने ना मी सुंदर असं हलवून घेते त्याला छान. आणि खूप काळा नाही करायचे आपल्याला, कारण आहे ना भाजी टाकतो ना त्यावेळेस परत खालून आहे ना जाळ लागला जातो या मिरचीला. अशी अर्धवट आपल्याला थोडीशी तळून घ्यायची आणि मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ आहे ना पहिलंच टाकत चालायचं, म्हणजे विसर पडत नाही मिठाचं भाजीला. फोडणीमध्येच तुम्ही मीठ वगैरे टाकून दिलं तरी चालेल. कधी कधी ना आपल्याला घाई गडबडीत विसर पडून जातो. आता हा आहे ना मेनू माझ्या आहे ना सकाळच्या डब्याचा मेनू आहे हा. तर आज भाजी ना तव्यावरचीच बनवते मी, नंतर रशाची पण बनवायची मला, मी ती पण भाजी तुम्हाला दाखवणार आहे. पण आता आहे ना ही तव्यावरची मस्त झणझणीत लुसलुशीत अशी भाजी आपण कशी बनवतो ती तुम्ही बघा. आता ही शेपू कापून धुवून अशी मस्त घेतलेली मी. आपल्या तव्यावर जेवढी बसेल तेवढीच आपण टाकणार आहे, काय खूप टाकू नका, कारण आहे ना भाजी ना व्यवस्थित परतली जायला पाहिजे, शिजली पण गेली पाहिजे, खाणाऱ्याला पण त्रास नको आणि चविष्ट आणि स्वादिष्ट अशी सुंदर भाजी आपल्याला बनवायची. तर ही भाजी बरोबर आहे ना आज माझ्याकडे डब्याला आहे ना पोळी बनवणार आहे मी. तर तुम्ही बघू शकता. आणि जी तुम्हाला नंतर मी रेसिपी दाखवणार आहे ना तिच्यासोबत बाजरीची भाकरी बनवणार आहे, ती पण रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे. बघा ही शेंगदाणे मी तुम्हाला बोलले होते खूप आधी काळे नाही करायचे, कारण आपण भाजी टाकतो ना तेव्हा थोडेसे शेंगदाणे ऑटोमॅटिक परतून जातात आपल्याकडनं. आणि ना हे बघा असे खरपूस मस्त शेंगदाणा मसाला खाली आपला छान झालेला आहे, मसाला पेस्ट अगदी.
तर तुम्ही बघा तुमची रेसिपी, तुम्ही मला सांगत चला. याच्यात आहे ना मी पाणी टाकलेलं आहे. पाणी टाकण्याचं कारण असं आहे का शेपूमधलं आहे ना आता ही जे सगळे ना एक जीव होत नाही याच्यावरती, भाजीला काही लगेच पाणी सुटत नाही. कढईतली भाजी आणि तव्यावरच्या भाजीत थोडासा फरक असतो. तर आता आहे ना ही भाजी ना मी तव्यावर ठेवून याच्यावर असं मस्त पाणी टाकलेलं आहे बघा तुम्ही ग्लासनी. तर ह्या ग्लासच्या पाण्याचं आहे ना असा विषय का ही भाजी ना नुसती परतून परतून आहे ना हे नको व्हायला, अशी कोरडी कोरडी नुसती, तर अशी शिजली पण जायला पाहिजे. पोळीबरोबर आहे ना असा घास नको लागायला, म्हणून आहे ना अशी पाणी टाकून आहे ना मस्त शिजून घ्यायची. आणि ही मूगडाळ तुम्ही बघताय मी भाजीच्या अंदाज म्हणजे अंदाज घेऊनच मूगडाळ टाकलेली आहे. खूप नाही टाकायची आपल्याला, कारण भाजीतला आणि मुगाच्या डाळीतला फरकच कळणार नाही भाजी कसली. तर मुगाची डाळ आहे ना अशी मस्त भिजून ठेवलेली मी 1-1.5 तास अगोदर. थोडंसं कोमट पाणी वगैरे टाकलेलं होतं मी, त्याच्यामुळे डाळ पटकन भिजली गेलेली आहे आपली. कधी कधी रात्री पण टाकून ठेवली तरी चालते, तसं काही नाही का सकाळीच टाकली पाहिजे. तर धावपळ असेल तर कोमट पाण्यातही आपण डाळ भिजून घेऊ शकतो, असं काही नाही. आणि ही भाजी ना कंटिन्यू आपल्याला अशी मस्त हलवत राहायची. जेवढी आपण हलवत राहू ना तेवढं हिरवा हिरवागारपणा या भाजीमध्ये दिसणार आहे. तुम्ही भाजी ना असं दुर्लक्ष करशाल भाजी हलवायला तर ही भाजी ना पिवळी पडून जाते आपली, जास्त पिवळा कलर येऊन जातो. तर असं आहे ना तव्यावर आपण बनवणार आहे तर थोडंफार पाणी वगैरे आपलं तव्यावरून असं काही थोडंफार इकडं तिकडं सांडू शकतं याच्यावरून, असं काही नाही. आता तुम्ही बघू शकता ही भाजी ना रस्सा त्याच्यातला आटून गेलेला आहे सगळा, पण भाजी ना खूप छान शिजलेली, म्हणजे शिजते अजून, शिजलेली नाही, शिजते अजून. तर पाणी ना जसं लागेल तसं आपल्याला अंदाजेच चालतो की पाणी किती लागणार आहे काय वगैरे ते, या हिशोबाने आपण पाणी टाकलं म्हणजे टाकायचं आहे. आता तुम्ही बघा याला उकळी आलेली छान मस्त परत. तर पाणी ना असं लुसलुशीत पाणी आहे बघा, हे मिक्सरच्या भांड्यातला हा तिखट पाणी आहे ना, हे सुद्धा पाणी आपण टाकून द्यायचं आहे त्याच्यामध्ये, कारण आपलं लसूण एवढं छान मस्त मटेरियल आपण दळलेलं असतं त्या भांड्यामध्ये, तर सगळं मटेरियल असं छान मस्त भाजीमध्ये गेलंच पाहिजे ते. तर ही बघा आपली भाजी ना अशी मस्त छान शिजू राहिली आता, मस्त वाफा निघू राहिल्या अशी तव्यावरची ना झणझणीत भाजी ना. तुमची भाजी पण मला सांगणार आहे तुम्ही, मग तुम्ही शेपूची भाजी वगैरे कशी बनवता. आता आमच्याकडे लाल तिखट वगैरे काही चालत नाही, हिरवी मिरचीची खूप खूप आवडते सगळ्या, म्हणजे पूर्ण सगळ्यांना आवडते. तर ही तुम्ही ना ही आता माझी भाजी बघू शकता तव्यावरची मस्त छान कलर वगैरे चेंज झालेला आहे, म्हणजेच भाजी आपली आता तयार झालेली आहे. तर ही भाजी ना तुम्ही मला सांगा तुमची भाजी कशी असते कशी नाही. मी परत परत तेच सांगते कारण मला पण तुमच्या रेसिपी ऐकायची आहे. माझी पण रेसिपी तुम्ही बघा, चुकवत असेल काही तर सांगा. अशी भाजी बनवून बघा, खूप चविष्ट आणि सुंदर लागते. तर आहे ना अशाच नवीन नवीन रेसिपीमध्ये ना मी तुमच्यासोबत आहे ना भेटत जाणार आहे. मला अशा नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करायचे आहे. खूप छान असं तुम्ही मला प्रतिसाद देत आहे, खूप छान प्रोत्साहन देत आहे माझ्या भाज्यांना वगैरे. माझ्या यूट्यूब फॅमिलीचं तेवढं स्वागत करा म्हणजे कौतुक करावं तेवढं कमीच आहे. आणि अशाच नवीन नवीन रेसिपी मला दाखवायला खूप आनंद आहे तुमच्यासोबत, म्हणजे मला ना असं कंटाळा नाही येते, खूप छान वाटतं आहे. चला तर मग आपण आहे ना अशाच नवीन नवीन रेसिपीमध्ये भेटत जाणार आहे. तोपर्यंत माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीला ना मी आता बाय बाय करणार आहे आणि नवीन रेसिपीमध्ये भेटत चला.
अशाच पद्धतीने छान छान. चला तर बाय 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 बाय.